हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला कारल्याची भाजी कशी बनवायची ती रेसिपी दाखवणार आहे. कारलं म्हटलं की सर्वच जण नाक मुरडतात. कारल्यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म असतात आणि कारलं हे सर्व आजारांवर उपयुक्त आहे, म्हणून कारल्याची भाजी आठवड्यातून एकदा तरी खावी. चला तर मग आता रेसिपीकडे जाऊया. इथे आता मी दोन कारली घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्याचे आता पातळ चिरून तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे मी आता कारली बारीक पातळ चिरून घेतलेली आहे. आता इथे मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्यावर कारली घालायची आहे. आता ही कारली मंद आचेवर परतून घ्यायची आहे. ही कारली चांगली परतून घ्यायची आहे. ही बघा, आता कारली चांगली भाजत आलेली आहे. कारल्याचा रंग पूर्ण बदलला पाहिजे. कारली जेवढी जास्त भाजाल तेवढा कारल्याचा कडूपणा कमी होतो आणि ही भाजी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील एवढी छान भाजी होते. हे बघा, ही आता कारली चांगली खरपूस भाजून झालेली आहे. ती आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, आता कढईमध्ये तेल घालायचं आहे आणि यावर कांदा घालून खरपूस भाजून घ्यायचा आहे. घ्यायचं आहे. मंद आचेवर कांदा भाजून घ्यायचा आहे. हा बघा, कांदा आता चांगला खरपूस भाजून झालेला आहे. यामध्ये आता आवडीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये ती कारली आपण भाजली होती ती घालायची आहे. हे बघा, ही आता कारली, कांदा आणि कारली सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये थोडीशी हळद, मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर तुमच्या आवडीप्रमाणे घालायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असल्यास थोडीशी साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे कुठच्याही पदार्थाला चव छान येते. वरून आपण थोडंसं खोबरं घालूया आणि थोडीशी कोथिंबीर. बघा, ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. हे बघा, आता आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Thank you.